नमस्कार, माझं नाव Bharati Samadhan Thakur आणि माझ्या मिस्टरांचं नाव आहे समाधान शांताराम ठाकूर. आम्ही उरणमध्ये राहतो आणि आम्ही माझं सध्याचं वय आहे पंचेचाळीस वर्ष आणि माझ्या मिस्टरांचं वय आहे शेहेचाळीस वर्ष. आम आमच्या लग्नाला ज सहा वर्ष पूर्ण झालेली आहेत. ल लग्न झाल्यापासूनच आम्ही बाळासाठी प्रयत्न करत होतो, परंतु आम्हाला काही सक्सेस मिळाला नाही आहे. त्याच्यानंतर आम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून Progenesis सेंटरची माहिती मिळाली, Fertility सेंटरची. त्याच्यानंतर आम्ही त्या माहितीवर आधारित आम्ही जानेवारी दोन हजार तेवीसपासून चौदा जानेवारी दोन हजार तेवीसपासून आम्ही आमच्या ट्रीटमेंटसाठी स्टार्ट केलं. त्याच्यानंतर ट्रीटमेंटसाठी स्टार्ट केल्यानंतर डॉक्टरांनी जसं आम्हाला औषध उपचार ज्या प्रमाणात सांगितलं तशा प्रकारे आम्ही आमचा औषध उपचार सुरू केलं. डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे वेळेवर औषधं घेतली आणि त्याच्यानंतर आज आमचा रिपोर्ट आज पॉझिटिव्ह आलेला आहे आणि आज डॉक्टरांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुमचा रिझल्ट पॉझिटिव्ह आहे आणि आम्ही आज आनंदात आहोत, कारण आज सहा वर्षांनी आज आम्हाला हा चांगला रिपोर्ट मिळालेला आहे. आणि ह्यांनी आम्हाला मेंट म्हणजे मेंटली खूप सपोर्ट केलेला आहे. आम्हाला भीती वाटत होती की आम्हाला आज एवढ्या आमचं एज आहे तर आम्हाला बाळ होईल की नाही आहे, पण डॉक्टर ह्यांनी दिलेल्या मानसिक सपोर्टमुळं आज आमचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेला आहे. Fertility सेंटरबद्दल जर बोलायचं झालं तर इकडचे डॉक्टर्स, इकडच्या नर्सेस, इकडचा स्टाफ ह्यांचं खूप चांगलं साथ मिळाली. ह्यांचं जे वागणं, बोलणं किंवा पेशंटबरोबर जे वागणं आहे खूप चांगलं आहे. ज्या इथे आल्यानंतर ज्या काही आपल्याला फॅसिलिटी अवेलेबल होतात, आम्ही पहिल्यांदा बघितलं की कुठल्या हॉस्पिटल गेल्यामध्ये गेल्यानंतर तिकडे तुम्हाला पाणी मिळतो, चहा मिळतो, कॉफी मिळतो, हे आम्ही पहिल्यांदा इथे अनुभवलं. आणि विशेष म्हणजे इथे जो मानसिक आधार दिला जातो तो खूप चांगला मिळाला. आज आम्ही खूप खुश आहोत. आज डॉक्टर आम्हाला आज डॉक्टर म्हणजे आज देवासमान आहेत आणि आम्ही त्यांचे उपकार कधीच विसरू शकत नाही आहे. आपलं खूप खूप आभार. इथला स्टाफ, इकडचा नर्स त्यांचे खूप खूप आभार. आम्ही खूप आभारी आहोत. असाच प्रेम, असंच आशीर्वाद आमच्यावर राहू द्या, हीच विनंती. Thank you.